कोण म्हणतं स्त्रिया फक्त घरच्या चार भिंतीत अन्न शिजवण्यासाठी आणि मुलांचा सांभाळ करण्यासाठी असतात? आणि असंही वाटतं का, आयुष्यात काहीतरी मोठं करण्यासाठी एक विशिष्ट वयाचं असणं गरजेचं आहे? जेव्हा लोक निवृत्तीचा विचार करतात, तेव्हा लाखो रुपयांची नोकरी सोडून या महिलेने 50शीत स्वतःचा बिझनेस चालू केला. भारतात खूप मोठ्या कंपन्यांना टक्कर देऊन ही महिला झाली अब्जाधीश. ही महिला म्हणजेच Naykaaच्या फाउंडर आणि CEO Falguni Nayar. नमस्कार, मी Rutuja. उद्योग सम्राज्ञी सिरीजमध्ये आपले स्वागत. हा आपला तिसरा एपिसोड आहे या सिरीजचा. दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता उद्योग सम्राज्ञी सिरीजचे एपिसोड Tushar Masale या चॅनलवर येत असतात, तर तुम्ही Tushar Masale चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच इन्स्पिरेशनल स्टोरीज बघायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया Falguni Nayar यांच्या प्रेरणादायी प्रवासाची सुरुवात. Falguni Nayar यांचा जन्म 12 फेब्रुवारी 1963 रोजी मुंबईतील एका गुजराती कुटुंबात झाला. BCom नंतर त्यांना AF Ferguson कंपनीमध्ये मॅनेजमेंट कन्सल्टंट म्हणून त्या नोकरीला लागल्या. त्यानंतर 1993 मध्ये कोटक महिंद्रा ग्रुपमध्ये इन्व्हेस्टमेंट बँकर म्हणून त्या रुजू झाल्या. कोटक महिंद्रा ग्रुपमध्ये 19 वर्ष काम केल्यानंतर 2005 मध्ये व्यवस्थापनेच्या संस्थापक बनल्या. नोकरी दरम्यानच त्यांनी IIM अहमदाबादमध्ये MBA केलं. Falguni Nayar यांनी 2012 मध्ये वयाच्या 50व्या वर्षी आपल्या कॉर्पोरेट करिअरला अलविदा करून Naykaa या स्टार्टअपची स्थापना केली. Naykaa हा शब्द नायिका या शब्दातून प्रेरित आहे. नायिका म्हणजे मुख्य भूमिकेत असलेली अभिनेत्री. प्रत्येक स्त्री ही आपल्या आयुष्यात नायिका असते असं Falguni Nayar यांना वाटत असे. मेकअप, ब्युटी आणि फॅशन मधील हा प्रसिद्ध ब्रँड म्हणजेच Naykaa ब्रँड. भारतात महिलांना दर्जेदार आणि प्रामाणिक सौंदर्य प्रसाधने खरेदीसाठी मोठा संघर्ष करावा लागत होता. याच विचारातून Naykaa या ई कॉमर्स प्लॅटफॉर्मची 2012 मध्ये सुरुवात झाली. स्मार्टफोनच्या एका क्लिकवरती ग्राहकांना हवी असलेली सौंदर्य प्रसाधने सहज उपलब्ध होऊ लागली. 2012 मध्ये Naykaaची सुरुवात ऑनलाईन ब्युटी प्रोडक्टसह झाली आणि 2015 मध्ये फक्त ऑनलाईनच नाही तर देशभरात 100हून अधिक ऑफलाईन स्टोअरही सुरू करण्यात आले. 2021 मध्ये Naykaane share बाजारात म्हणजेच IPO मध्ये इनिशियल पब्लिक ऑफरमध्ये लिस्टिंग केली. Naykaa कंपनीचा मार्केट कॅप 1 ट्रिलियन रुपयांच्या पुढे गेला, ज्यामुळे Falguni Nayar या भारतातील सर्वात श्रीमंत सेल्फ मेड महिला बनल्या. हा ब्रँड सुरू करताना त्यांना खूप अप्स अँड डाऊन्स आले. ई कॉमर्स क्षेत्रामध्ये खूप स्पर्धा होती. फ्लिपकार्ट, अमेझॉन यासारख्या मोठ्या कंपन्यांची स्पर्धा करत त्यांनी आपला ठसा उमटवला. 50व्या वर्षी व्यवसाय सुरू करायचा म्हटल्यावर अनेकांनी प्रश्न उभे केले, पण त्यांनी स्वतःवर विश्वास कायम ठेवला.
स्थिर करिअर सोडून एक नवीन क्षेत्रात उतरणे म्हणजे ही खूप जोखीमीची गोष्ट आहे. तरीही त्यांनी ही जोखीम धाडसाने पेलली. तुम्ही जर नायकाच्या वेबसाईटवरती पाहिले तर त्यावरती लॅक्मे, हुडा ब्युटी, मेबेलिन, लॉरेल यासारख्या 300हून अधिक ब्रँडचे प्रोडक्ट्स या वेबसाईटवरती अवेलेबल आहेत. त्यांचे स्वतःचेही प्रोडक्शन आहे Naykaa ब्युटी आणि Naykaa नॅचरल्स नावाने. Naykaa ब्युटी हा भारतातील प्रसिद्ध ब्रँड आहे. यामध्ये makeup, beauty, skin care, personal care, hair care यासारखे असंख्य प्रोडक्ट्स आहेत. त्यानंतर Naykaa नॅचरल्स ब्रँडमध्ये नैसर्गिक आणि ऑर्गॅनिक पर्सनल केअरचे प्रोडक्ट्स आहेत. नायकाने अशा कोणत्या मार्केटिंग स्ट्रॅटेजीज वापरल्या, त्यामुळे Naykaa हा ब्रँड इतका लोकप्रिय झाला, इतक्या उंचावरती गेला? पहिली स्ट्रॅटेजी म्हणजे omni channel approach. Omni channel approach म्हणजे काय? ऑनलाईन प्लॅटफॉर्म आणि ऑफलाईन रिटेल स्टोअरचे सुरेख एकत्रीकरण केले, ज्यामुळे ग्राहकांना सोयीस्कररित्या खरेदी करणे शक्य झाले. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हीही ठिकाणी हा ब्रँड उपलब्ध आहे म्हटल्यावर लोकांचा या ब्रँडवरती विश्वास बसायला लागला. दुसरी स्ट्रॅटेजी म्हणजे इन्फ्लुएन्स मार्केटिंग. इन्फ्लुएन्स मार्केटिंगद्वारे त्यांनी beauty blogger, makeup artist, influencers यांसोबत कोलॅबरेशन करून आपले प्रोडक्ट्स प्रमोट केले आणि याच इन्फ्लुएन्सर्सनी या प्रोडक्ट्सचे रिव्ह्यू आणि अनबॉक्सिंगचे व्हिडिओ बनवून ब्रँडचा पोहोच वाढवला. आणि तिसरी स्ट्रॅटेजी म्हणजे कंटेंट मार्केटिंग. नायकाचा एक खास प्लॅटफॉर्म आहे Naykaa नेटवर्क नावाने, ज्यावरती ग्राहक एकमेकांशी ब्युटी टिप्स शेअर करू शकतात आणि ब्लॉग्स, व्हिडिओ, ट्युटोरियल्सद्वारे Naykaa ग्राहकांना त्वचा, केस, ब्युटी या प्रोडक्ट्सबद्दल गाईड करते. यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक यावरती सेलिब्रेशन सोबतचे कोलॅबरेशन्स पाहायला मिळतात. या सोशल मीडियावरती नायकाचे लाखो फॉलोअर्स आहेत. आणि चौथी स्ट्रॅटेजी म्हणजे अट्रॅक्टिव्ह डिस्काउंट्स आणि सेल्स. ही मार्केटिंग स्ट्रॅटेजी वापरून ते काय करतात की Pink Friday sale, Black Friday sale, summer super saver days यासारख्या त्या मोठ्या सेल्स मोहिमा चालवतात. त्यामुळे काय होतं, मोठ्या डिस्काउंट्समुळे ग्राहकांचे लक्ष वेधले जाते आणि मोठ्या प्रमाणावरती खरेदी होते. त्यानंतर पाचवी स्ट्रॅटेजी, ती म्हणजे mobile first strategy. Mobile first स्ट्रॅटेजीमध्ये नायकाचं एक मोबाईल ॲप आहे. त्या मोबाईल ॲप थ्रू Naykaa नोटिफिकेशनद्वारे ग्राहकांना नवनवीन ऑफर्स, डिस्काउंट, नवीन नवीन प्रोडक्टची माहिती पुरवत असतं. त्यामुळे Naykaa ग्राहकांच्या सतत संपर्कात राहते. आणि आता सहावी स्ट्रॅटेजी, ती म्हणजे ते ब्रँड कोलॅबरेशन आणि एक्सक्लुझिव्ह लॉन्चिंग. नायकाने हुडा ब्युटी, मेबेलिन, लॉरेल, लॅक्मे यासारख्या मोठ्या ब्रँडसोबत कोलॅबरेशन केले आहे. सेलिब्रिटी आणि इन्फ्लुएन्सर सोबतचे लिमिटेड एडिशन कलेक्शन ग्राहकांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण करतात. अशा अनेक मार्केटिंग स्ट्रॅटेजीज वापरून Naykaa हा ब्रँड इतक्या उंचावरती पोहोचवला. Naykaa केवळ एक कंपनी नसून महिलांना स्वतःच्या सौंदर्यावर आत्मविश्वास देणारी एक चळवळ ठरली. एका बँकरने लाखो रुपयांची नोकरी सोडून 50व्या वर्षी स्वतःची स्वप्ने साकारण्याची सुरुवात केली, जी लाखो महिलांसाठी प्रेरणादायी आहे. Falguni Nayar यांचा प्रेरणादायी प्रवास हे सिद्ध करतो की योग्य दृष्टिकोन आणि कष्टाच्या जोरावरती आपल्याला यश मिळवता येते. दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता Tushar Masale चॅनलवरती अशाच नवनवीन इन्स्पिरेशनल स्टोरीसोबत आपण येत असतो. तर Tushar Masale चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.